शेतकरी मित्र, कांदा बाजार भावाअभावी आपल्याला कांदा साठवणूक करणं गरजेचं आहे. कांदा साठवणूक करताना कांद्याची निवड करणं गरजेचं आहे आणि कांदा निवड करताना गुणवत्तापूर्ण कांदाच कसा साठवला जाईल याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. कांदा निवड करताना जो कांदा काढणी करून आपण पोळ लावून ठेवलेली आहे, दहा बारा दिवस तो पोळीमध्येच सुकला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये असणारी माती वगैरे ती गळून जाईल किंवा जो रिजेक्ट करण्यासारखा जो माल आहे तो आपल्याला निवड करताना त्यामध्ये आपल्याला जरा सोपं होईल. तर मी तुम्हाला अगोदर सांगतो की कोणकोणता माल तुम्ही रिजेक्ट करा. सर्वप्रथम तुम्ही चिंगळी किंवा जी बारीक गोलटी असते ती काढून टाका. त्याच्यानंतर दुबाळका कांदा त्यामध्ये घेऊ नका. अगोदरच जर समजा काजळीने किंवा कोणत्याही बुरशीजन्य आजाराने ग्रस्त असलेला कांदा आपण आपला कांदा साठवणूक करताना चाळीमध्ये जाऊ द्यायचा नाहीये. त्याच्यानंतर सनबर्निंगचा जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आलेला होता तो सनबर्निंग झालेला कांदा आपण रिजेक्ट करून टाकला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडे अनेक मजूर असतात, कोणी तुटी संपूर्ण कापून टाकतं किंवा मुळ्यांच्या बाजूने कांद्याला इजा होते, कारण कांद्याच्या जवळ मुळ्या कापल्या जातात. असे कांदे आपल्याला काढून टाकायचे आहे, जेणेकरून आपला कांदा चाळीमध्ये गेल्यानंतर त्या कांद्याला ओलावा आणि उष्णतेपासून त्या कांद्यामधून मॉइश्चर किंवा पाणी बाहेर पडणार नाही आणि आसपासचे कांदे खराब होणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर कांदा सुद्धा आला होता, तो पण मी काढून टाकलेला आहे. असे जर तुम्ही बारीक बारीक काळजी जर घेतल्या तर तुमच्या कांद्याची टिकवण क्षमता शंभर टक्के वाढणार आहे. त्याच्यानंतर मित्र हो, आपल्याकडं साधारण चाळ्या ज्या आहेत त्या लोखंडी पत्र्याच्या आहे आणि टेम्परेचर भरपूर वाढलेलं आहे. जेव्हा तुम्ही ही बोगी भरत वरती जातात त्यावेळेस आपण पोळ वगैरे लावतो. साधारण पाच फुटाचा उंचीवर आपण कांदे साठवले जातात आणि पत्रा आणि जी कांद्याची पोळ आहे त्याच्यामधलं जर अंतर कमी असेल किंवा शेतकरी सुरुवातीला त्याच्यावरही पोळ वगैरे लावतो आणि बाहेर उष्णता असल्यामुळे पत्र्यामुळे आणखी उष्णता त्या कांद्यापर्यंत पोहोचते. तर अशा वेळेस वेगवेगळे जे गवत आहे ते तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. लिंबाचा पाला वगैरे टाकलेला आहे किंवा तुमच्याकडं जर ओली पात असेल तर तीही तुम्ही टाकू शकतात. आणखी सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे की या ज्या उष्णतेच्या झळाया आहे किंवा पाऊस जेव्हा येतो तेव्हा हवा असते आणि त्याच्यामुळे तुषार आपल्या चाळीला बाहेरच्या बाजूने प्रादुर्भाव करू शकतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, कांदा साठवतानाच एखादा पातळ कपडा आपल्याला आतमधून बोगीमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून उष्णतेच्या झळाया आणि पावसाच्या थेंबाचे तुषार असा याच्यापासून कमीत कमी प्रादुर्भाव आपल्या कांद्याला होईल. ही गोष्ट जर आपण केली तर. तर मित्र तुम्ही जर या सगळ्या गोष्टींच्या काळज्या घ्याल तर तुमची टिकवण क्षमता उत्तम राहायला मदत होईल आणि कांदा टिकेलही.